नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याला सुरुवात झाली की आपण वेगवेगळे वाळवणीचे पदार्थ बनवतो. तर आज आपण इथे पोह्याचे बॉबी पापड बनवणार आहोत. हे बॉबी पापड बघा, अगदी दुप्पट तिप्पट फुलतात. तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाहीत. मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत बॉबी पापड होतात. हे बॉबी पापड तयार करण्यासाठी ना कोणत्याही प्रकारचं पीठ शिजवावं लागत नाही. तेलाचा एकही थेंब वापर न करता बॉबी पापड बनवता येतात. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही, काही भिजवावं लागत नाही, काही आंबवावं लागत नाही. त्यामुळे मनात येईल तेव्हा तुम्ही हे पापड तयार करू शकता. हे पापड बनवणं इतकं सोपं आहे ना, नवशिक्यांनाही हे पापड अगदी पहिल्याच प्रयत्नात जमतील इतके सोपे आहेत. रेसीपी अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच सुरुवात करूया. पोह्याचे बॉबी पापड तयार करण्यासाठी मी इथे अर्धा किलो पोहे घेतले आहेत. आपण रोज कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो ना तेच हे पोहे आहेत. हे पोहे मी स्वच्छ चाळणीने चाळून घेतलेले आहेत. पोहे चाळून घ्या म्हणजे त्यामध्ये काही पावडर असेल किंवा घाण असेल तर ती निघून जाईल. आता हे स्वच्छ केलेले पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे जास्त आहेत म्हणून मी इथे मोठी कढई घेतलेली आहे. पण तुमच्याकडे जर एवढी मोठी कढई नसेल तर लहान कढईत किंवा पॅनमध्ये 2 ते 3 बॅचमध्ये हे पोहे थोडे थोडे करून भाजून घ्या. आता गॅस चालू करूयात आणि मंद आचेवरती सतत हलवत हे पोहे आपण भाजून घेऊयात. आता जेव्हा आपण पोहे आणतो त्यावेळी ते नरम आणि दमट झालेले असतात. आपल्याला हे चांगले श्रिंक होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत अगदी मंद आचेवरती असं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची पावडर करणे आपल्याला सोपं होईल. लक्षात ठेवा, पोह्यांचा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, अगदी मंद आचेवरती भाजून घ्या आणि सतत हलवत राहा म्हणजे पोहे एकसारखे भाजले जातील आणि मस्त असे कुरकुरीत होतील. आता जर हे पोहे तुम्हाला भाजायचे नसतील तर कडकडीत उन्हात 2 ते 3 तास पोहे घालू शकता, म्हणजे ते छान कुरकुरीत होतील आणि त्याची पावडर करणे सोपं होईल. तर बघा, इथे मी मंद आचेवरती हे पोहे छान भाजून घेतलेले आहेत. छान कुरकुरीत झालेले आहेत, हलके झालेले आहेत. हे भाजलेले पोहे थंड झाल्यानंतर अजून कुरकुरीत होतात. आता हे भाजलेले पोहे एका परातीत काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. बघा, पोहे थंड झालेले आहेत, अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि पोहे छान श्रिंक झालेले आहेत. अगदी छान असा चुरला जात आहे आणि त्याचा भुगा होत आहे. पोहे थंड झालेले आहेत. आता याची आपण पावडर बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे पोहे घालून त्याची शक्य होईल तितकी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि नंतर ही पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये जर पोह्याचे काही कण किंवा भरड शिल्लक राहिली असेल तर ते वेगळे होतील आणि आपले पापड छान होतील.
तर बघा, इथे मी सगळ्या पोह्यांची शक्य होईल तितकी बारीक पावडर करून घेतली आहे आणि नंतर ही पावडर मी चाळणीने चाळून घेतलेली आहे. छान अशी आपली पोह्याची पावडर तयार झालेली आहे. आता याच पोह्याच्या पावडरीपासून आपण बॉबी पापड बनवणार आहोत. आता या सगळ्याच पावडरचे मी बॉबी पापड बनवणार आहे. तर सगळी पावडर मी परातीमध्ये घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग पावडर आणि अर्धा चमचा पापडखार. पापडखारमुळे बॉबी पापड छान खुसखुशीत होतात. अर्धा किलो पोह्यांसाठी आपल्याला नाश्त्याच्या खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा पापडखार घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला पापडखार घ्यायचा नाही. आता हे सगळे पावडर मसाले आपण या पोह्याच्या पावडरमध्ये घालून घेऊ आणि याला या पावडरमध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. आता मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. फक्त पापडखार आपल्याला अर्धाच चमचा घालायचा आहे एवढं लक्षात ठेवा. सगळे मसाले चांगले मिक्स करून झाल्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी गरम पाणी घालायचं नाही, तर साधं नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं थंड पाणी घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, हे पीठ मळण्यासाठी भरपूर पाण्याचा वापर करावा लागतो, कारण जे पोहे आहेत ना ते भरपूर प्रमाणात पाणी शोषून घेतात. तुम्ही जसजसं यात पाणी घालून पीठ मळत जाल तसतसं तुम्हाला हा गोळा कडकच लागेल, असा मऊसूत लागणार नाही, कारण यामध्ये जोपर्यंत पुरेसं पाणी शोषलं जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला कडकच गोळा लागेल. त्यामुळे आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ खूपही घट्ट मळायचं नाही, मध्यम असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकून हे पीठ एक 15 ते 20 मिनटं असंच ठेवून देऊयात. साधारण 15 मिनिटांनंतर बघा, पीठ आधीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे, कारण पोहे भिजल्यामुळे ते थोडेसे फुललेले आहेत. आता जर या स्टेजला जर तुम्हाला पीठ खूप घट्ट झालं आहे असं वाटलं ना, तर अगदी थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घेऊ शकता. पीठ छान भिजलं आहे, लगेचच बॉबी पापड बनवायला सुरुवात करूया. आता बॉबी पापड तयार करण्याआधी म्हणजे मशीनमध्ये हे मिश्रण भरण्याच्या आधी काय करायचं आहे, थोडं थोडं पिठाचा गोळा घ्यायचा आहे, पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे परत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे जे बॉबी पापड आहेत ते छान एकसारखे बनतात. अशा प्रकारे थोडं थोडं पाण्याचा हात लावून पीठ छान मळून घेतलं, याचा छान गोळा बनवून घेतला.
आता लगेचच हा गोळा आपल्याला साच्यामध्ये घालायचा आहे. आता हे पापड बनवण्यासाठी मी अशा प्रकारची चकती वापरणार आहे. आपण चकली बनवण्यासाठी जो साचा, मशीन किंवा सोऱ्या आणतो त्यामध्ये ही ही चकती असते, जी की आपण पापडीसाठी वापरतो. यानेच आपल्याला आज हे बॉबी पापड बनवून घ्यायचे आहेत. आता मळून घेतलेलं पीठ साच्यामध्ये चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे. चांगलं दाबून भरायचं आहे म्हणजे यामध्ये कुठेही एअर राहणार नाही. आता हे बॉबी पापड एखाद्या प्लास्टिकच्या सीटवरती घालायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित निघतात. इथे मी एक प्लास्टिकची सीट अंथरून घेतलेली आहे. आता यावरती बॉबी पापड घालून घेऊ. तुम्ही बघू शकताय मस्त असे बॉबी पापड मशीनमधून पडत आहेत. आता या पट्ट्या खूप लांबही घालायच्या नाहीत, कारण काय होतं, जेव्हा आपण हे बॉबी पापड तळायला जातो ना तेव्हा कढईच्या बाहेर निघतात, त्यामुळे ते आपल्याला मध्येच तोडावे लागतात. हे बॉबी पापड अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत. आता काही पापड पाडून झाले की या पट्ट्या अशा आपल्याला वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय पापड अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत, व्यवस्थित झालेले आहेत. आता जर साच्यामध्ये पीठ भरत असताना चुकून थोडीशी गॅप राहिली आणि एखाद दुसरे पापड व्यवस्थित आले नसतील तर ते व्यवस्थित न आलेले पापड आपल्याला वेगळे करायचे आहेत आणि जे आपण पापड अजून नंतर बनवणार आहोत त्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. आता याच पद्धतीने मी सगळे पापड घालून घेते. तर बघा इथे माझे सगळे बॉबी पापड घालून तयार झालेले आहेत. आता हे पापड आपण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊ. तसं बघायला गेला तर एका दिवसातच हे पापड फॅनखाली चांगले सुकून जातात, उन्हाची गरज पडत नाही. पण हे पापड आपण वर्षभर साठवणार आहोत, त्यामुळे 2 दिवस तरी कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्या, म्हणजे हे पापड वर्षभर छान टिकतील. आता हे पापड आपण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊ. बघा इथे मी 2 दिवस हे पापड कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. मस्त असे सुकले गेलेले आहेत, अजिबात तुटलेले नाहीत, अक्केच्या अक्के तसेच आहेत. हे असे चांगले सुकलेले बॉबी पापड स्वच्छ कोरड्या हवाबंद डब्यात ठेवला तर वर्षभर काय 2 वर्षसुद्धा चांगले राहतात. आता जर ह्या पट्ट्या खूप मोठ्या झाल्या आहेत असं वाटलं तर याचे तुम्ही 2 तुकडे करून घेऊ शकता. मस्त असे आपले बॉबी पापड सुकून झालेले आहेत. आता आपण यातील काही बॉबी पापड तळून बघूयात. त्याकरता इथे मी गॅसवरती आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये काही बॉबी पापड घालू आणि तळून घेऊ. पापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम असावं. जर तेल कमी गरम असेल तर पापड व्यवस्थित तळले जात नाहीत आणि ते कडकडीत होतात. तर बघा इथे आपले पापड मस्त असे दुप्पट तिप्पट फुललेले आहेत.
हे पापड घालण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हे अर्धा किलोचे पापड अर्धा ते पाऊण तासात घालून होतात. इतके झटपट हे पापड तयार होतात आणि सगळ्या पापडांपेक्षा हे पापड तुम्हाला नक्कीच जास्त आवडतील. बऱ्याच वेळा बघा लहान मुलं चिप्स, कुरकुरे खाण्याचा हट्ट करतात, तर अशा वेळी हे पोह्याचे बॉबी पापड तळून द्या, त्यांनाही खूप आवडतील. तर बघा इथे आपले मस्त असे बॉबी पापड तळून झालेले आहेत, मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकताय. अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत तुम्ही बघू शकताय आणि चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. याआधीही मी वाळवणीच्या रेसीपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.